रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुधकर यांच्याकडून आम्ही या सीझनला पळण्यासाठी हिरा आणलेला आहे. राहुल पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली शुभम पाटील आणि गौरव बाणे यांच्या नियोजनातून इथे आलेलं आहे आणि त्यांना साथ आम्हाला रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनी आम्हाला साथ दिली आणि रणजित निंबाळकर सर यांच्या नियोजनात तो भरपूर वेळा तिकडे पळालेला आणि त्याचा पळ बघूनच त्याला इथपर्यंत आणण्याचा आम्ही मानस केलेला आहे. 2 दिवसाआधी याचा फेरा पण दिला. डावीला पब्लिकने एक नंबर पळणारा बैल आज आमच्या दावणीला आलेला आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज आपल्या बाजूला हा जो हिरे आलेला आहे याच्याबद्दल सांगा ना.
हिरा आज जो आम्ही आणलाय आमच्या या भालगावात आई गावदेवी प्रसन्न भाऊस इलेव्हन भाल या नावाने पळण्यासाठी आम्ही घाटावरून रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुधकर यांच्याकडून आम्ही या सीझनला पळण्यासाठी हिरा आणलेला आहे. हिरा हा हिऱ्यासारखाच बैल आहे. आम्ही 2 दिवसाआधी याचा फेरा पण दिला. डावीला पब्लिकने एक नंबर पळणारा बैल आज आमच्या दावणीला आलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट.
कसं काय झालं नियोजन मग?
नियोजन म्हणजे राहुल दादा पाटील आडवली हे आम्हाला आधीपासून बोलले होते का तुम्हाला आम्ही या बैलाचं नियोजन करून देऊ आणि त्यांच्या सहकार्याने आणि विठ्ठल नाना आणि निंबाळकर सर यांच्याकडून आज आम्हाला या सीझनसाठी पळण्यासाठी हा बैल मिळालेला आहे.
नक्कीच ना. आज रंजीत सर निंबाळकर म्हटलं तर एक खूप मोठं नाव झालं आहे आणि त्यांच्याच दावणीला ती जी बैलं असतात आणि त्यांच्या दावणीतूनच हा बैल इथं आलाय.
हो,
मग ही सर्वाची या सुरुवात कशी, म्हणजे आधी कोणी विचार केला या गोष्टीचा हा बैल आपण इथं मुंबईला उतरवायचा?
आता बघा, आमचे हे सगळे भाऊस इलेव्हन भालगाव या मुलांच्या नियोजनातून आम्ही सतत विचार केला होता, एकतरी आपल्याकडे असा बैल असावा का जो काहीतरी आपलं नाव चालवेल. तर आता त्या दावणीतला हा बैल आता आमच्याकडे आलाय, तर नक्कीच हा बैल आमच्या ज्या अशा अपेक्षा आहेत तो पूर्ण करून देईल.
आणि हा कोणाच्या नावाने म्हणजे आपल्याला इकडे मुंबईमध्ये पळेल?
इकडे आम्हाला आई गावदेवी प्रसन्न भाऊस इलेव्हन भालगाव या नावाने तो पळणार आहे आपल्याकडे.
आणि काय याचा करार केलेला आहे का काय आपण?
नाही, या सीझनवर आणलेला आहे आम्ही बैल, तो सीझनभर हिरा आपल्याकडे या नावाने पळेल.
नक्कीच ना, आपले जे संघटनेचे नियम आहेत तर त्या नियमानुसार आपल्याला करार हा करणं गरजेचं आहे. तर त्याच्यानुसार आपला हा बैल
हो, त्याच्यानुसार सगळे पेपर वर्क आम्ही केलेलं आहे. त्याचे जे काय आहे ते पेपर वर्क करून बैल आणलेला आहे, रितसर बैल आणलेला आहे आणि ह्या सीझनमध्ये भाऊस इलेव्हन भालगाव या नावाने तो पळणार.
या नावानेच बैलामध्ये खूप धमक दिसतंय.
बैल बघा ना तुम्ही, बैलाची शरीर रचना, बैलाचा पळ, पिकअप, सगळ्या गोष्टी छान आहेत.
याच्या आधी हा बैल कुठं म्हणजे आपल्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच आलेला आहे, तर घाटावर कुठं म्हणजे असं याचं झालेत का असं कुठलं बिंजोर किंवा तीन फेऱ्यांची मैदानं?
हो, अनेक वेळा रणजित निंबाळकर सर यांच्या नियोजनात तो भरपूर वेळा तिकडे पळालेला आणि त्याचा पळ बघूनच त्याला इथपर्यंत आणण्याचा आम्ही मानस केलेला आहे. आणि त्याचा पळ आहे तसा, आम्ही बोललो मागेच तुम्हाला का तसं आम्ही दहावीने त्याला फेशियल देऊन बघितले, मस्त पब्लिकने एवढा फिट पळतोय का, खूप छान.
नक्कीच ना, आई गावदेवी प्रसन्न भाल या भाल गावाचं नाव नक्कीच आज ही बैलं आहेत. जसं आपल्या गावामध्ये शंकर आहे, पक्ष आहे आणि आता हा हिऱ्या दबंग आहे, भरपूर सारी बैलं आहेत. तर कुठं ना कुठं हा भालगावाचं नाव अजून पुढे नेताना दिसते का तुम्हाला?
हो, आता या बैलांच्या यादीमध्ये नवीन नाव आलंय, शंकर, सुलतान, पक्षा असे भरपूर बादल वगैरे या नावांमध्ये आज हिरा पण एक नाव आणि हिरा आमचं नाव हिऱ्यासारखं चमकवावा अशा अपेक्षाने आम्ही त्याला आणलेलं आहे या सीझनमध्ये.
नक्कीच. तर पुढचं नियोजन आपण आता हे समजावं, आता त्याचं बिंजोरचा आपण एक फेरा टाकलाय तुम्ही, तर नक्कीच आता येणाऱ्या काही आपल्या बिंजोरचे जे मैदान असतील तिथं हा हिरा आपल्याला नक्कीच दिसणार आहे.
हो, हे सगळे आता भाऊस इलेव्हन भालगाव यांच्या नियोजनाखाली या सगळ्या आमच्या गावातल्या मुलांचं एकदम परफेक्ट नियोजनाखाली त्याचा आता इकडे सगळे आता शेवटच्या 2-3 महिने समजा 2 महिने राहिले त्या सीझनचे, त्या सीझनमध्ये त्याचं नियोजन होईल.
नक्कीच ना, एक आधारस्तंभ म्हणून आपण हा बैल उतरवले, तर कोणाचा पाठिंबा असेल आपल्याला?
पाठिंबा आता सगळ्या मुलांच्या नियोजनामध्ये, मुलं सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी करतात. आज त्याचं खाणं पिणं, त्याचं संगोपन सगळं आणि जी मुलांची मेहनत आहे त्याच्या मागे आणि त्या मेहनतीचं फळ मिळेल असं.
आपल्या बिंजोरमध्ये ना खूप सारी बैलांच्या पाठीमागे एक मेहनत घेतली जातो आणि ती मेहनत आपल्याला अड्ड्यामध्ये गेल्यानंतर जो गुलाल भेटतो ना, त्या गुलालामध्ये आपल्याला तो आनंद असतो त्याचा.
आता मेहनतीशिवाय कुठलाच बैल पळत नाही. प्रत्येक बैलाच्या पळण्यामागे सगळ्या आणि जो एखाद्या ग्रुपने एकत्र येऊन एखादी गोष्ट करतात आणि तेव्हा त्याचा विजय होतो किंवा तो आनंद वेगळा असतो. एकट्याच्या आनंदापेक्षा जेव्हा सगळ्यांनी सामूहिकरित्या करून आणि या मुलांचं नियोजन आहे, सामूहिकरित्या सगळ्या गोष्टी करतात त्यांच्या एकीने आणि त्या एकीला साथ देणारा बैल आहे का त्यांच्या नियोजनामध्ये परफेक्ट पळणारा बैल आलेला आहे आता.
आपल्या मुंबईमध्ये ना हा बैल पलवायचा आहे, तर नक्कीच आपल्याला मुंबईचे जे मेन आपले जे गाडा मालक आहेत यांची कोणाची तरी एक साथ असली पाहिजे.
हो, नक्कीच. आता मुंबईमध्ये जो बैल आणला गेलाय आम्ही, हा राहुल पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली शुभम पाटील आणि गौरव बाणे यांच्या नियोजनातून इथे आलेला आहे आणि त्यांना साथ आम्हाला रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनी आम्हाला साथ दिली आणि यांच्या साथीमुळे आज बैल इकडे आलेला आहे. त्यामुळे आणि कोणाच्या नियोजन म्हणजे सहकार्याशिवाय तर त्या गोष्टी होत नाही. आणि भाऊस इलेव्हन भालगाव यांचा त्यांच्या त्यांनी केलेला पाठपुरावा आणि या पाठपुराव्याला मिळालेले हे फळ आहे का त्यांना हिरासारखा हिरा आज आमच्या या बालगावामध्ये त्यांना उतरवता आला आणि याच्या मागे या सर्व लोकांचं सहकार्य आहे. सहकार्याशिवाय त्या गोष्टी होत नसतात.
नक्कीच ना, आज रंजीत सर निंबाळकर म्हटलं तर आपल्या बिंजोरमध्ये खूप नाव दिसतंय चर्चेत त्यांचा, कारण जेव्हा तेव्हा घाटावरनं ते त्यांच्या सुंदर असो, सर्जा असो किंवा भारत असो, ही बैलं उतरवत असतात. आणि नक्कीच आता ज्या वेळेला पण आता ते मागच एक बाईट दिलेली आहे, काही दिवसामध्ये आम्ही मुंबईमध्ये येतोय परत, तर नक्कीच हिरा हा मग त्यांच्या बैलामध्ये दिसेल का आम्हाला?
आता बघा, ते येतील तर त्यांना नक्कीच पळताना हिरा दिसेल, लक्षात आहे का? हिरोचं नियोजन दिसेल आणि हिरा त्यांना आल्यानंतर नक्कीच का जसा घाटावर पळतो तसा इकडे पण विजय मिळून त्यांना पण नक्कीच आनंद देईल.
नक्कीच ना, आज त्याही बैल एक आपल्या विश्वासाने इकडे पाठवलेला आहे, कुठं ना कुठं लवकरच आपल्याला तो बिंजोर गाजवताना दिसणारच आहे.
नाही, त्यांचा विश्वास आम्ही तसाच ठेवू आणि त्यांनी विश्वास जो आमच्यावर दाखवलाय नक्कीच आम्ही त्याचं सार्थक करू आणि हिऱ्याचं परफेक्ट नियोजन करून हिरा मुंबईमध्ये चमकवण्याचा प्रयत्न करू.
आज आपला हिरा आहे ना, नक्कीच विठ्ठल नाना बुतकर एक नामचीन ड्रायव्हर म्हणून, जॅकी म्हणून ज्यांची ओळख आहे, आज त्यांचा सुद्धा हात त्या बैलाच्या पाठीवर लागलाय.
हो, नक्कीच हिराच्या जडणघडणीत या सर्व लोकांचं सहकार्य आहे आणि त्यांच्या विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनी कितीतरी वेळा नानांनी या बैलाला पळवलेला आहे, त्यांचा त्याच्या मागे हातभार आहे. त्याच्यानंतर निंबाळकर सरांचं नियोजन आहे आणि आता आपल्याकडे इकडे आल्यानंतर शुभम पाटील, गौरव बाणे यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे त्या लोकांच्या सहकार्याने आम्ही भाऊस इलेव्हन भालगाव आम्ही नक्कीच त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच आपल्या भाऊस इलेव्हन भालगाव हा जो ग्रुप आहे, या ग्रुपच्या दावणीला नक्की किती बैल आहेत आता?
आता आमच्या दावणीला सध्या बादल आहे, हा छोटा कन्हैया आहे आणि आता नवीन आलेला हिरा आहे अशी. आणि तसं अजून मुलांच्या नियोजनात भरपूर बैल आहेत, पण सध्या आमच्या दावणीला ही आहेत आणि यांचं चांगल्या प्रकारे सहयोग संगोपन इथे चालू असतं.
कुठं ना कुठं आपले जे गाडा मालक आहेत त्यांच्याकडून आपली मुलं काही ना काही शिकतात, कारण जेणेकरून आज मुंबईमध्ये बैलं पलवायची तर सर्वांचा एक माहिती असणं गरजेचं आहे. आणि आज तुमच्या गावामध्ये नामचीन बैल आहेत, जसं की शंकर झाला, सुलतान झाला, कुठं ना कुठं या बैलांचा पाठिंबा पण या बैलांना असेल का?
हो, या सर्व पूर्ण गावाच्या पाठिंब्याशिवाय होत नाही. हे जे आमच्याकडे शंकर ग्रुप, सुलतान ग्रुप, म्हणजे ही जी सगळी लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मुलांनी पाऊल उचललेलं आहे आणि मुलं एकोप्याने आपला छंद जोपासतात. बाकी त्याच्यामध्ये दुसरा काही विषय नाही. कुठेतरी त्यांची युनिटी आहे, एक एकोपा आहे आणि एकोपाने एक आपण बोलतोय गोसंवर्धन याच्या मागे आणि आपला छंद जोपासतात फावल्या वेळामध्ये असं.
दादा, मी ना विचारेन तुम्हाला, आज हा भाऊस 11 भालगाव या ग्रुपचा निर्माण नक्की कधी झालाय?
आता मागच्या 7-8 वर्षापूर्वी 2017च्या आसपास मुलांनी एकत्र येऊन, सगळी यंग मुलं आहेत या ग्रुपमध्ये आणि सगळ्या यंग मुलांनी आपल्या आपल्या सहकार्याने आणि यंग मुलांचं एक सहकार्याचं ग्रुप असावं आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे भाऊस 11 भाल हे ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये तुम्ही बघाल तर ही सगळी मुलं आहेत, ही नियर बाय 22-23 वर्षाची मुलं आहेत आणि एवढ्या चांगल्या प्रकारे ही मुलं एकत्र येऊन आपला छंद जोपासतात आणि नक्कीच आज त्यांना मिळालेला हिरा हा त्यांच्या ग्रुपचं नाव पण हिऱ्यासारखं चमकवेल आणि हा ग्रुप पण कुठेतरी शर्यत क्षेत्रामध्ये नावारूपाला लवकरच येईल.
नक्कीच ना, कारण अनुभवी व्यक्तींचा एक पाठिंबा पण त्यांच्या पाठीशी आहे. जसं तुम्ही पण झालं, आज तुम्हाला भरपूर सारा अनुभव आहे. तर नक्की काय म्हणजे असं या मुलांना तुम्ही म्हणजे असं तुमच्या अनुभवाचे थोडीशी शेदोरी वाटप कराल?
अनुभवाची मुलांची आज छंद जोपासताना मुलांनी जी एकी ठेवली आहे, आपल्यामध्ये जी युनिटी ठेवली आहे, ती युनिटी मुलांनी सतत जपावी. हेवे दावे हे होत असतात, हेवे दावे होत असताना मुलांनी एकत्र येऊन कुठलीही गोष्ट करावी. एकीचे बळ आपण लहानपणापासून शिकत आलोय आणि मुलांना एवढंच सांगणं असेल, छंद वेगळा आहे, करिअर वेगळं आहे, त्यांनी आपला करिअर सांभाळत आपला छंद जपावा असं आहे. कारण का यंग वयातली मुलं आहेत, त्यांच्या पुढे त्यांचा करिअर पण आहे आणि त्यांचा छंद पण आहे. छंद आणि करिअरची सांगड घालताना त्यांनी आपला करिअर सांभाळून आपला छंद जोपासावा, एवढंच मी मुलांना सांगेन.
नक्कीच ना, आपला हा बिंजोरचा खेळ आहे ना, कुठं ना कुठं याला चांगला सुद्धा म्हटला जातो आणि वाईट सुद्धा म्हटला जातो. तर नक्कीच आपलं काही अनुमान असेल या विषयावर?
नाही, कुठल्याही गोष्टीच्या दोन्ही बाजू असतात. एक पॉझिटिव्ह बाजू असते, एक निगेटिव्ह बाजू. जर आपण पॉझिटिव्हली विचार केला तर ते चांगलं आहे, जर आपण त्याच्यातल्या निगेटिव्ह गोष्टी घेतल्या तर तो वाईट पण आहे. आता एकीने मुलांचं काहीच नाही इथे, काय पैसा कमवण्याचं वगैरे काही गोष्टच नाही. आणि मुलं शांत मुलं आहेत सगळी आणि शांत रीतीने आपला छंद जोपासतात, खेळ खेळतात. हार जीत तर होतच असते, मुलांना पण माहिती आहे. आज ते शर्यत क्षेत्रात नवीन नाही आहेत, लक्षात आहे. हार जीत होत असतात, आपला आनंद मनमुराद लुटतात, त्याच्यानंतर खेळ खेळला जातो.
आपल्या या खेळामध्ये ना नक्कीच आपले जे मैत्रीचे संबंध असतात हे आपल्याला एकदम जपता आले पाहिजेत आणि त्याच्यासाठी तुम्ही या मुलांना म्हणजे नक्की काय असं म्हणजे सांगाल?
आता मुलं मैत्रीनेच एकत्र आलेत. मैत्री नसती तर आज एवढा मोठा ग्रुप त्यांचा एकत्र नसता. आज त्यांच्यामध्ये जी कमालीची युनिटी आहे ती बघून आम्हाला पण शिकण्यासारखी आहे त्यांच्याकडून. का एवढी लोक, एवढी मुलं या यंग वयातली एकत्र येणं, समान विचारधारेने आणि हे गोसंवर्धनाचं जे ते कार्य करतात, बैलांचं सकाळपासून उठून मुलं संवर्धन हे सहज नाहीये. मुलं त्यांच्यासाठी लागणारा चारा, मका काही लागेल आणि त्याच्यासाठी लागणारं आज आपल्याकडे बैल पाळायची, शर्यत करायची म्हणजे आपल्याकडे सगळ्या गोष्टी विकत लागतात. बैलाला शर्यत नेण्यापासून, त्याच्या चाऱ्यापासून आणि हे सगळ्याचं नियोजन ते एकत्रितपणे करतात. याचा खरंच सगळ्यांना आनंद आहे असं पण.
चालेल. जाता जाता आता मी शेवटचा प्रश्न विचारेन, लवकरच आपला हा हिऱ्या मुंबईमध्ये दिसेल आपल्याला पलताना?
हो, लवकरच. आता येत्या काही अड्ड्यांमध्ये आम्ही हिराचं नियोजन करूच आणि चांगल्या प्रकारे नियोजन करू, जेणेकरून जास्तीत जास्त विजय आम्हाला यावर्षी मिळावे याचं आम्ही नियोजन करू.
नक्कीच. आपल्या चॅनलकडून पण शुभेच्छा असतील. जसा हिरा हिरा म्हटला तर एक चमकणारा एक या असतो, त्याच्यामुळेच हा तुमच्या भालगावाचं नाव आज भावेश इलेव्हन ग्रुप या नावाचा पण एक काहीतरी वर्चस्व नक्कीच गाजवणार आणि तो ठेवणार सुद्धा. तर हीच अपेक्षा करतो आणि तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो.
हो, नक्कीच. हिरा नावातच हिरा आहे त्याच्या. आणि बैल पण तुम्ही त्याची शरीररचना सगळं बघा. बैल जो त्याचं पळ आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि तो आमच्या पहिले बोलल्यानुसार आमच्या जो ग्रुपनी ज्या अपेक्षेने त्याला इथे भालगावात आणलंय आणि तो त्याचं काम नक्कीच तो आम्हाला करून दाखवेल आणि त्यासाठी लागणारं संगोपन आम्ही इथे त्याचं व्यवस्थित संगोपन केलं जाईल आणि तो नक्कीच त्याचा मोबदला आम्हाला देईल आणि चांगल्या प्रकारे शर्यती करेल.
चालेल. आपण जे पण काही थोडीफार माहिती दिली हिऱ्याबद्दल त्याच्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आपण पण पहिल्यांदा सोशल मीडियावर आमच्या हिराला घेतला, त्याविषयी सर्व भाऊस इलेव्हन, आई गावदेवी प्रसन्न भाऊस इलेव्हन भालगाव यांच्याकडून आपले पण धन्यवाद.
चालेल.
धन्यवाद.